शहादा तालुक्यातील म्हसावद पोलीस ठाणे अंतर्गत येणारे रायखेड येथील दूरक्षेत्र पोलीस चौकीचे नूतनीकरणाचे विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र बी जी शेखर पाटील यांच्या हस्ते नवीन इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. सुरुवातीला महिला व पुरुषांनी पारंपरिक वेशभूषा करून ढोलच्या तालावर नृत्य करीत महानिरीक्षक बी जी शेखर पाटील यांचे स्वागत करण्यात आले. सदरील पोलीस चौकी कोळदा ते सेंधवा या मुख्य मार्गावरील सुमारे पाच हजार लोकसंख्येने असलेले रायखेड गाव असून या पोलीस चौकी अंतर्गत परिसरातील सुमारे सतरा गावांचा समावेश करण्यात आला आहे. या पोलीस चौकीत एकूण शासन स्तरावरून पाच पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यात सुनील पाडवी, जितेंद्र पाडवी, अजित गावित, राकेश पावरा, प्रल्हाद राठोड आदी पोलीस कर्मचारी येथे हजर राहतील. मध्य प्रदेश सीमालगत असलेले रायखेड गावातील पोलीस चौकी असून परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, तसेच अवैध प्रकारे व्यवसाय करणाऱ्यांवर वचक बसणार व भुरट्या चोरांनाही धाक निर्माण होईल, यासाठी म्हसावद येथील पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम कामगिरी करणार अशी अपेक्षा नागरिक करीत आहेत. सदरील दूरक्षेत्र पोलीस चौकी इमारतीसाठी ग्रामपंचायतचे मोठे योगदान आहे. इमारतीसाठी जागा उपलब्ध करून दिली तसेच व सकारात्मक सहकार्य केल्यामुळे इमारतीच्या परिसरातील झाडांची व गवतांची लागवड झाल्याने पोलीस चौकी उठून दिसत आहे. यावेळी महानिरीक्षक बी जी शेखर पाटील यांनी उत्तम कामगिरीबद्दल ग्रामपंचायतीचे व गावकऱ्यांचे आभार मानले. तसेच पोलीस अधीक्षक पी आर पाटील यांनीही यावेळी आभार मानले. यावेळी पोलीस अधीक्षक पी आर पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक राजन मोरेसह गावातील व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रस्ताव प्रस्तावित करणं, प्रस्ताव पाठवणं, त्याच्या ड्रॉइंग्स तयार करणं, पी डब्ल्यू डी करणं, परत ते करून घेणं, त्याच्यात बजेटिंग प्रोसिजर करणं, प्रशासकीय मान्यता मिळवणं, परत आर्थिक मान्यता मिळवणं, ह्या सगळ्या गोष्टी, त्यात परत बजेट येणं, नंतर ह्या सगळ्या गोष्टी होणं, हे अतिशय क्लिष्ट आणि मोठी प्रक्रिया आहे. पण आपल्या गावची निकड होऊन, सतरा गावची निकड होऊन तुम्ही सगळ्या सतरा गावासाठी सुद्धा हा एक आदर्शवाद घालून दिला. ही चौकी जे काही तुम्ही सहाय्य केलेलं आहे त्या सहाय्यातनं, दानशूर लोकांच्या सहाय्यातनं ही चौकी उभी राहिलेली आहे. आणि त्याच्या बाजूला एक गार्डन लावलेलं आहे, गार्डन केलेलं आहे. खूप छान असं संकल्पना ह्या ह्याद्वारे आपल्या सगळ्यांना दिसून येते. अतिशय स्तुत्य हा उपक्रम आहे, अभिनंदनीय उपक्रम आहे. साहेब, तुमची आता जबाबदारी वाढलेली आहे. तुम्हाला आता चांगली चौकी दिलेली आहे, तुम्हाला या ठिकाणी बसायला तुमच्या लोकांना जागा दिलेली आहे. तुमचे लोक इथे थांबले पाहिजे, तुमच्या लोकांनी चांगल्या रीतीने गुन्हेगारीचं नियंत्रण केलं पाहिजे आणि नागरिकांचे प्रश्न सोडवले पाहिजे, समस्या सोडवल्या पाहिजे. आता तुमची जबाबदारी वाढलेली आहे. त्यांनी त्यांचं काम केलं, आता तुम्ही तुमचं काम करायचं आहे. आणि हे आणि हे आमचे पोलीस निश्चितपणे करतील असा मला आत्मविश्वास वाटतो. मोरे तसे ॲक्टिव्ह आहेत, त्यांचं सहकारी पण ॲक्टिव्ह आहेत आणि ते ते करून दाखवतील. आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल, सहभागाबद्दल आणि दानशूरपणाबद्दल मी आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा अभिमन अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद.